या आंदोलनाला भेट द्यासाठी आणि पाठिंबा द्यासाठी सन्माननीय दिल्लीचे राकेशजी टिकैत ते उद्या नऊ वाजता इथं हजर राहणार आहे. त्यांनी सुद्धा या आंदोलनाला इथं येऊन पाठिंबा देण्याचं फोन त्यांचा आत्ताच येऊन गेला. त्यांचाही मी आभार मानतो. दिल्लीवरून आणि या संपूर्ण भारतामध्ये शेतकऱ्यासाठी लढणारा एक नेता उद्या येत आहे, म्हणून आपल्याला सुद्धा उद्या इथं उपस्थित अधिक राहावं लागेल. सगळ्यांनी तो संदेश कानावर घ्यावा. बरेच पदाधिकारी मधात, लोकांच्या मधात बसलेले मला दिसतात. काही जिल्हा प्रमुख आहे, काही नेते आहे. तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका स्टेजवर मी एकटा आहे म्हणून, कारण प्रत्येकाचं आपापलं अस्तित्व असतं, आपापल्या गोष्टी असते. परंतु मलाही काही फार एकट्याले वरते गमत नाही, पण ते सगळेच बोलावले तर मग याला बोलावलं नाही, त्याला बोलावलं नाही, अशा प्रकारचा एक दुजाभाव होऊ शकतं, तशा प्रकारच्या भावना येऊ शकते. आपण एकट्यालेच थांब तुम्ही खाली जाऊ दिला नाही, हे आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. नाहीतर कदाचित तुम्ही जरी आले नसते तर मग आम्ही इथं काय केलं असतं, हा मोठा प्रश्न असता. म्हणून तुमच्या येण्याला फार महत्त्व आहे. मैं अकेला आता तो फार इतना उसमें मजा नहीं आती थी, अगर आप नहीं आते तो फिर ये आंदोलन को और धार नहीं आ सकती थी. म्हणून तुम्ही आल्या म्हणून त्याला एक वेगळ्या होऊ शकले नाही, कारण लग्न आहे, पेरणी आहे आणि लग्नही आहे. आणि बरेच लोक म्हणे पेरणीच्या ह्याच्यात आता कसं कार्यक्रम घेतला, पेरणीच्या ह्याच्यात लग्न घेतात लोक, आंदोलन घेता येत नाही, हे मात्र थोडं पटण्याजोगतं नाही आहे. अखेर आंदोलन आहे, आपण सातत्यानं ते चालू ठेवलं आणि मधात जर ब्रेक दिला असता तर अधिक आपल्या नावानं लोक बोंबलले असते. आणि म्हणून त्याला सातत्य ठेवा म्हणून, कारण आता पुन्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची, नगरपालिकेची आचारसंहिता कदाचित ऑगस्टपासून लागणार आहे. आणि मग केलं, नंतर आपण मशाल पेटून आंदोलन केलं, रक्तदान करून आंदोलन केलं आणि आता आपण अन्नत्याग करून आंदोलन करतो आहे. हे सातत्य तुटलं असतं तर उद्या अधिक आपल्यावर, कारण लोक चांगलं केलं तर त्याच्या वार्ता होत नाही आणि आपण थोडंसं जर थांबवलं असतं तर मग बच्चू कडू फिर बिक गया अशा प्रकारच्या उलट्या बोंबा करायला लोकांना सहज सोपं झालं असतं. म्हणून त्याला सातत्य ठेवण्याचं काम आपण मित्र याच्यामध्ये केलेलं आहे. मला माहीत आहे का देशामध्ये राज्यामध्ये सध्या धर्मांधता आहे. प्रत्येक धर्म त्या त्यासाठी भांडण्यासाठी समोर येत आहे, त्यांची लढाई सुरू आहे, ते तुमच्याही डोक्यात टाकत आहे. कधी कोण खतऱ्यामध्ये येईन, कशा पद्धतीनं देशाला एक वेगळ्या प्रकारची कलटणी देण्याचं काम करत आहे मित्र हो, त्याला वेगळं सांगायची गरज नाही आहे. आणि राज्यामध्ये तर मराठा ओबीसी अधिक रोजच्या रोज कसं पेटवलं तुम्ही, आम्ही पाहतोय काही लोकांकडून व्यवस्थितरित्या केलं जात आहे. साध्या वाघ्यावरून ओबीसी आणि मराठा सुरू होतं, साध्या वाघ्या कुत्र्यावरून. म्हणजे तुम्ही याच्यावरून लक्षात घेतलं पाहिजे का या सगळ्या याच्यामध्ये आमची लढाई किती कठीण होत चालली आहे. जे आमच्या हक्काची लढाई आहे, जे आमच्या जीवन मरणाची लढाई आहे, ते भगव्या निळ्या आणि हिरव्यामध्ये आम्ही पाहतोय विभागून टाकण्याचं व्यवस्थित षडयंत्र आहे मित्र. हे तुम्ही लक्षात घेणं फार महत्वाचं आहे का ते इतरांना सांगणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तुमच्या आमच्या डोक्यामधला शेतकरी मजूर करी कामकरी काढून तुमच्या आमच्या डोक्यामध्ये ओबीसी मराठा टाकून कुठेतरी हिंदू आणि मुसलमान टाकण्याचा जो प्रयत्न आहे त्यालाही खऱ्या अर्थानं अन्नत्याग आंदोलन करतंय. कारण निवड मागणीसाठी नाही, आमची दिशा ठरल्या गेली पाहिजे. ज्या दिशेवर महाराष्ट्र नेण्याचं, महाराष्ट्राला नेण्याचं काम केलं जातं त्या दिशेला आम्हाला पलट हमको बदलना आहे. आणि ही जी आम्ही ज्या पद्धतीनं राजकीय राजकारण करत आहे, जे बगर कामाचं आहे, काही न करता आम्ही पाहतोय आमदार आले पाहिजे, आम्ही सत्तेत बसलो पाहिजे, असं असं ज्यांना वाटते, ज्यांचे कारनामे सुरू आहे त्याला सुद्धा हे आंदोलनाच्या माध्यमातून ब्रेक द्यायचा आहे. आम्ही निवड मागणीपुरतं मर्यादित आंदोलन करत नाही, लक्षात घ्या. तुम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून इथं आहे, शेतकरी म्हणून फार कमी आले असेल मला माहित आहे, तो येण्याच्या मानसिकतेत सध्या नाही आहे. तुम्ही कार्यकर्ते म्हणूनच इथं आलेले आहे आणि शेतकरी म्हणून इथून इकडे यायला अजून बरेच कष्ट आपल्याला करावं लागेल, बराच त्याग करावा लागेल. आला टाइम तर आम्ही सांगतोय बच्चू कडू बलिदान करायला सुद्धा तयार आहे, कारण माझ्या भारा भारतातला शेतकरी शेतमजूर जगला पाहिजे, कष्ट करणारा माणूस जगला पाहिजे, त्याच्या वाट्याला येणारा हिस्सा त्याला भेटला पाहिजे, म्हणून हा प्रयत्न आहे. लक्षात घ्या, हा प्रयत्न फक्त एका निवडणुकीपुरता, एका राजकारणापुरता आमच्या सीटा आल्या पाहिजे एवढ्यापुरता मर्यादित नाही आहे.
जाता आलं असतं एखाद्या मोठ्या पक्षामध्ये. संधी साधीपणा आम्ही केला असता, कदाचित करता आला असता, कोणी नाही म्हटलं नसतं, तुमचंही भलं झालं असतं, आमचंही भलं झालं असतं. पण या भल्यामध्ये माझा शेतकरी मजूर कष्टकरी मागं पडला असता, दिव्यांग मागं पडला असता. म्हणून हे कणखर पाऊल. याच्यात तुम्हाला त्रास होणार आहे मित्र, तुम्हाला प्रचंड त्रास होईल. बसता बसता तुम्हाला इथं चीड पण येऊन जाईल, कारण फॅन तर सुरू करायचा होता रे, किमान हवा आमच्यापर्यंत तर आली पाहिजे होती रे. आणि मग कायले गेलो पाहिजे आणि कायले गडी आप उपोषण करते बाबा, अशाही भावना तुमच्या मनात येत आहे. मित्रो लक्षात घ्या, का इथं टाटा बिर्ला इथं या देशाचा मुख्यमंत्री शकला नाही, जे अरबपती होते करोडपती होते त्याचं नाव होत नाही, त्याचं नाव बॅनरवर छापल्या जात नाही. बॅनर संभाजी राजांचं, भगतसिंगांचं जे फासावर गेले आणि तुमच्यासाठी उरून आतापर्यंत त्यांचं नाव होतं, त्या यादीचं आम्ही पाहतोय. त्यांच्या त्या ठिकाणावर जरी जाता आलं नाही पण त्यांच्या पायापाशी बसण्याची व्यवस्था आमची झाली पाहिजे, याच्यासाठी हे अन्नत्याग आंदोलन आहे. ही व्यवस्था आम्ही पाहतोय, भरडलेली हे सगळी व्यवस्था बरबट आम्ही सगळ्या इकडे पाहतोय, सगळ्या सगळ्या पद्धतीने आम्ही पाहतोय, गाव खेड्यापासून तर शहरापर्यंत तरुणाईमध्ये जे काही आमच्या भावना आलेल्या आहेत त्या प्रचंड आम्ही पाहतो, दुःखदायक आहे, वेदना देणाऱ्या आहे. माझा बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ह्या ज्या भावना आहे ह्या दाबाच्या आम्हाला, ह्या खऱ्या अर्थानं खतम करायच्या आहे. फक्त नगरसेवकाची लढाई नाही आहे, आमदारकीची लढाई नाही आहे, खासदारकीसाठी आम्ही ही लढाई लढत नाही, संघटना बांधासाठी ही लढाई लढत नाही, कोणाला जिल्हा परिषद व्हायला झाला पाहिजे याच्यासाठी लढाई लढत नाही. मित्र हो, हे लढाई आम्ही हारलो तरी बेहत्तर, पण माझा बाप जिवंत राहिला पाहिजे त्याच्यासाठी ही लढाई लढतोय. त्याच्यासाठी तुम्हाला एकत्र होणं गरजेचं आहे. काय अवस्था आम्ही पाहतोय, मागच्या सहा महिन्याचा जर रेकॉर्ड काढला भाऊ, सोयाबीन आम्ही पाहतोय साडेतीन हजार भावानं विकावं लागले. मला उपोषण कंटिन्यू अकरा दिवस करायचा आहे, अधिक जास्त काळ मला बोलणं अधिक व्यवस्थित राहणार नाही, त्याचा परिणाम मला भोगावा लागणार. व्यवस्था वारंवार हे कोण माईक बंद पडते हे माहित म्हणजे आपल्या याच्यातलाच कोणी फुटीर आहे का मला माहित नाही. मित्र आपण पाहतोय का चार ते साडेतीन हजारावर सोयाबीन विकावं लागले. याच्या पाच वर्ष अगोदर सहा हजाराची सोयाबीन चार हजारावर विकावं लागली. संताप आला नाही, राग आला नाही, द्वेष आला नाही.
पण नाही आहे. आणि कोणी पेटून उठत असेल तर त्याच्यात सहभागी होण्याची सुद्धा तुमची तयारी नाही आहे. आता तुरीचे भाव सात हजार तीनशे होते मार्केटमध्ये, आजचे भाव सहा हजार तीनशे आहे. एका हजारानं तुरीचे भाव कमी झालेले आहे. काय महागाई कमी झाली? पेट्रोल डिझेलचे भाव कमी झाले? काय आमच्या खताचे भाव कमी झाले? काय आमच्या बियाणाचे भाव कमी झाले? मित्र, या सगळ्या आम्ही जर लेखाजोखा जर वाचला तर या एका वर्षातल्या एकंदरीत भावाची जर आम्ही चढ उतार जर पाहिली तर गेल्या दहा वर्षात जेवढी चढ उतार झाली नाही तेवढी एका वर्षात या मागच्या वर्षात निवडणुकीच्या वर्षात झाली. तुम्ही थोडासा अभ्यास करा. निवडणुकीच्या वर्षामध्ये लोक चांगलं ठेवायचा प्रयत्न करतात. लाडकी बहीणची योजना देत किंमत काय ते ठरतं, लक्षात घ्या. तुम्हारे ख्याल में नहीं आ रहा अभी तक. एका इकडे मतभेटासाठी लाडकी.